नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण हार्वेस्टर योजना याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्याला गुगलवरती Mahadbt farmer log in हे नाव सर्च करून त्याच्या लिंकवरती क्लिक करून त्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि डिस्क साईट ओपन करा. त्यानंतर तुम्हाला वरती घेऊन काही माहिती येईल, त्यावरती तुम्हाला वरी स्क्रोल करून ओके यावरती क्लिक करायचं आहे. ओके क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं खाली येत आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती मिळेल. त्यानंतर अजून थोडं खाली येत आहे. त्यानंतर तुम्हाला इथं वैयक्तिक शेती, वैयक्तिक शेतकरी यावरती क्लिक करून आपली फार्मर I D या इथे टाकायची आहे. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर फार्मर I Dila link असेल त्या मोबाईलवरती तुम्हाला ओ टी पी येईल. त्याच्यानंतर तुम्ही इथे तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर एक मिनटानंतर काही प्रोसेस होत आहे. या प्रोसेसनंतर आपलं एक नवीन पेज ओपन होईल. प्रोसेस होत आहे, एक मिनिट लागेल त्याला. तर प्रोसेस झालेली आहे. त्यानंतर आपल्याला वरी घ्यायचं आहे. वरी घेतल्यानंतर आपली प्रोफाईल जर पूर्ण असेल तर इथे शंभर टक्के प्रोफाईल पूर्ण असे नाव येईल. त्यानंतर ओके करायचं आहे तुम्हाला. ओके केल्यानंतर आपली घटकांसाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर वरी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कृषी यंत्रीकरण येथे क्लिक करून बाब निवडा. येथे कृषी यंत्रीकरण ही बाब निवडायची आहे. त्यानंतर प्रोसेस झाल्यानंतर कृषी यंत्रीकरण या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला मुख्य घटक, मुख्य घटकामध्ये कृषी यंत्रीकरण अवजारे खरेदीसाठी इथे करून ऊसतोड यंत्र येथे क्लिक करत आहे. त्यानंतर संपूर्ण माहिती तुमची येथे येऊन जाईल. दोन डब्ल्यू डी हा तुम्हाला यंत्र मिळेल. त्यानंतर मी पूर्णपणे संमत आहे त्यावरती क्लिक करून जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. त्यानंतर तुमचा अर्ज जतन करण्यात येईल. त्यानंतर परत तुम्हाला थोडा लोडिंग होईल. त्यानंतर वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर तुम्हाला येथे तुमचा अर्ज झालेला दिसेल. ऊसतोड यंत्र ॲप्लिकेशन हे सर्व तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला मेनूवरती जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला थोडं वरती यायचं आहे. वरती गेल्यानंतर अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करा. अर्ज सादर केला तुम्ही त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वर यायचं आहे. त्यानंतर येथे ऑप्शन आला आहे पहा, तुमचा तालुका आला आहे आणि येथे एक ऑप्शन आले आहे पहा, त्यावरती क्लिक करून ओके करा. ओके केल्यानंतर थोडं वरती घ्या आणि येथे ऑप्शन तुमचा संपूर्ण माहिती येईल ऊस ऊसतोड यंत्राविषयी. त्यानंतर योजनेअंतर्गत बाब निवडल्याबद्दल होईल त्या योजनेची सर्व अटी मला मान्य आहेत, त्यावरती क्लिक करून तुम्हाला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सक्सेस असं एक ऑप्शन येईल. त्यानंतर ओके केल्यानंतर तुम्हाला जो तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती एक त्या नंबरवरती तुम्हाला एक एस एम एस येईल. तो S M S submitted your application असं नाव येईल, म्हणजे तुमचा अर्ज हा सबमिट झालेला आहे. धन्यवाद.